बाई हे साऱ्या सकाळचे गेले ते नेवरदेव काढून द्यायला, अजून कशी येईना काय ना बाई. यायचं ना लवकर. इकडं त्या गाड्याला भूक लागली असल, यांचा अजून पत्ता नाही. रोजही ना अशीच करते, जाते तर जाऊनच बसते. बिचाऱ्याला फार भूक लागून गेली असल. यांना काही काळजी नाही बाई.
शांती, आवरलं का?
अहो, मा कधीच आवरेले, तुम्ही काय मग डबा भरून ठेवलाय.
मग ते गंगाराचा डबा नेऊन दिला का? भरून ठेवलाय?
मग
अगं मग नेऊन द्यायचा.
आता नेऊन द्यायला मला घरात काम आहे.
काय काय मला या टाइम झाला यायला पाय बरं. अरे
तू तुम्ही एवढा टाइम काही नेवर देऊ काही?
अगं नेवर देवता नाचन कुदन देवाच्या पाय पडणं, ते घोडे हत्तीन.
हा का?
हा लय नाचायची.
मग तुम्ही नाचत होते का?
मग मी नाचलो, मग तिथे नवरदेव बाप येऊनच जायना मला, आणि परत जेवल्याशिवाय येऊन जायना, मग जेवण करूनच आलो मग डायरेक्ट.
हा. अहो मी गेले असते पण काय सांगा, त्या माभोवती असे राडे झाले.
काय?
तुम्हाला मागं म्हणले ते कुकरची शिट्टी बदला, ती खराब झाली.
हा
तुम्ही क तुमच्या कामामध्ये तुम्हाला वेळच नाही भेटला. आणि ते भात लावला, ती कुकरची शिट्टी उडाली ना, आका भात अंगावर बी तुम्हाला सांगत.
अंगावर मग कुठे बाजली का तू?
हा नाही नाही भाजले नाही, सगळ्या साडी होतो भात.
हा मग
तुम्हाला काय सांगा ते राडे, सगळ्या फरशी होतो भात.
हा
मग ते सगळं झाडलं, ती साडी बदलली, तोंड धुतलं, हातपाय धुतले.
अगं शांते, थोडंसं कामा काही ना लक्ष द्यावं अगं चांगलं. तो कायमचं हेच चालू आहे बाहेरचं, येडच दर सोड करती, कुठं कुकर लावून देते, मग लक्षच देत नाही तू.
काय मग घरात सकाळी सकाळी किती गाय राहते माहिती आहे ना? हा
एक काम हाती धरला तेच काम पूर्ण करायचं.
त्याचा डाबा द्यायचा, तुमचं लगेच द्या मा दे मला जेवायला, तुमचं वेगळंच राहतं, बाकीचे कामं ते पोराला लगेच जायचं राहतं. तो म्हणतो माझे आधी आवरून, सगळ्यांची गाय संगच येते सकाळी.
जर असं त्या कुकर वाचून जरा ते भाजले असते, कमी जास्त झालं असतं.
बाई बरं झालं ते झाकण डोक्यात नाही पडलं, नाही तर जाग्यावर गेले असते.
आणि मग सांग बरं, म्हणजे मी तिकडं नेवर देव काढून द्यायला आणि तू इकडं मरून पडली असती, मी कोणाच्या तोंडात पाहिलं असतं.
हा हा मग तेच ना.
बरं डबा झालाय का?
हा ना झालंय ना.
मग द्या ना, तो बिचारा वाट पाहत असेल ग, त्याला भूक लागली सर, पटकन आणि चल.
अहो भरून ठेवलाय, नुसता तुमच्या हातात द्यायचा आहे.
आता मला नाही भूक, मी जेवण आलोय.
या बा, गरम आहे बरं का, नीट धरा.
हा आणि तू जेवण करून घे आता.
हा हा नीट धरा, नाही तर तो भात देशाल सांडून परत.
हा
एक तर त्या भातामुळे लय राडे झाली सकाळपासून.
हा अगं सकाळी मी आंघोळ करायला बसलो ना, आणि बाहेर आलो पाय कपडे बिपडे घालून, निंबाच्या झाडावर कावळा लय कोकत होता आपल्या.
हा हा हा. अहो आता मी झाडीत होते ना, आता लय कोकत होता.
हा का येणार वाटतं कोणतरी आहे ना.
हा कोणतरी पाहुणे येतात काय काय. हा लवकर या.
बरं जातो मी माळ्यात. हा गंगाराम आपला डबा नेऊन येतो गाडीला आपल्या.
हा हा हम्म.
खा व्यवस्थित. तुला खायला नको आणि काय नको. खा तू पोटभर खा.
खाते ना?
काय काय करतोय?
काय नाही.
चारा टाकला का? पाणी पाहिजे ना?
हा पाणी पाजलंय, चारा टाकला त्यांना जरा.
हां बरं बरं, मग आता एक कर, तुला भूक लागली असेल आता बाय, हा डबा घे आणि मस्त जेवण कर बरं.
काय? हा
कुठं बस तू सावलीला?
हा इथंच बसतो आता सावलीला इकडे.
हा सावलीला बस, उन्हात नको बसतो. हा थोडा टाईम झाला मला यायला, ते सरपंचाचा पोरगा नेवरदेव होता ना, मग तो नेवरदेव काढून द्यायला गेलतो गावामध्ये.
हा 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 मला वाटलंच होतं काहीतरी गडबड असेल म्हणून डब्याला आज उशीर झाला, नाही तर ना आजपर्यंत कधीच एवढा वेळ झाला नाही डब्याला मला.
हा तुला काय सांगतो गंगाराम, मी त्या कार्यक्रम सोडून धावपळीत आलो, डायरेक्ट मालकीला खावलं. मला का ग आपल्या माणसाचा डबा नेऊन दिला नाही गंगारामचा?
कशाला खवळायचं, त्यांच्या पण मागं लय काम असतात.
नाही नाही बाय माणसं माग काम राहतेच, बरोबर आहे.
आणि मग होतो एखादा दिवस उशीर, त्याला काय आहे?
नाही पण अरे भाऊ कसं आहे, वेळेवर जेवण दिलं ना तर माणूस खुश राहतं, बरोबर आहे की नाही?
हा
मग आता काय कर तू, तर जेवण करून घे.
हा मला पण भूक लागली, मी तर सावलीला बसतो, खाऊन घेतो डबा.
हां हां बस बस. हां मग मग जाऊ घरी, मग येताना संध्याकाळी येताना डबा घेऊन ये, मग जाऊ का मग मी घरी?
हा येतो येतो डबा घेऊन. बरं बरं ये.
हां चल.
बरं झालं डबा आला, भुकून तर लय जीव चाललाय. काय नाही, पहिलं जातो आणि डबा खाऊन घेतो, मग काय असेल ते कामं करतो.
उतार खाली. धर तुझं पिसूड. मामा ऐक घरात. मामा
कोण आहे?
बाहेर या बाहेर.
जावई बापू या ना, ये ग शीतल.
मामा कुठे गेले? इकडे या तुम्ही. मामा कुठे गेले?
मळ्यात गेले मामा. काय ग बाई, बरी का?
काय बरी काही विचारित आहे?
काय झालं
काय झालं म्हणजे? सांभाळा तुमच्या पोरीला इथं.
जावाई बापू, काय झालं सांगा ना.
मामा कुठे गेले त्यांना लवकर बोलवा.
जावाई अहो एवढं काय झालं रागवायला?
हा मामा येऊ द्या, सगळं सांगा तुम्ही. तुमच्याशी काय बोला त्या.
आले आले तुमचे मामा आले.
आले का?
नमस्कार जावे का हो?
या, हिला घेऊन आलोय आता, हिला तुम्ही सांभाळायचं.
काय काय का बरं
तिला माझ्या नकोय. तिला म्हटलं मग मला तूच नकोय.
काय कशी शीतल?
काय विचारित तिला? सारखं रोजच गुऱ्हाळ लावलं तिने माभोवती.
अरे पोरीला आता काय काय कशी
काही संस्कार लावले का नाही तुम्ही कधी? हा
काय चुकलं का तिचं?
चुकलं का म्हणजे? तिला माझ्या नकोय. ती म्हणती तुमच्या हिला बाहेर काढा म्हणे, आपण दोघंच राहू म्हणे. शोभत का तिला असं बोलायला?
का ग शीतल, जावाई सांगते ते बरोबर आहे का?
हा बोल ना
ती काय बोलल आता, सगळं मुख गिळून बसली.
काय पुरी बोलला.
बाई, हिने पार जीव नकोसा करून ठेवला ग.
आईला काय करावं या पुरीला आता ना.
हा
अहो मामा मला सांगा, तुम्हाला जर सुनबाई आली, तुम्हाला एक लेकरू आहे, त्याचं लग्न व्हायचं उ- पुढच्या वर्षी नाही तर एक दोन वर्षात लग्न होणारच आहे ना त्याचं.
होणार रे बा आमच्या गोट्याचं.
जर तुमच्या सुनबाईनी तुम्हाला जर घराबाहेर काढलं, असं घराबाहेर निघा म्हणली, कसं वाटेल तुम्हाला?
नाही नाही, ते आम्हाला फेलच वाटणार आहे ना हो. हा
मग हिला कसं समजत नाही का? ही म्हणती खुशाल का तुमच्या हिला बाहेर काढा, आपण दोघंच राहू, म्हणजे काय?
आईला तर या पुरीला किती समजून सांगावं. शांती अगं समजून सांग तिला.
अगं शीतल, अशी काय करते तू येड्यावानी? हा अगं सासू सासरे म्हणजे आपल्या आईबापासारखे राहते. हा तुझ्या आईबापांना कोणी घराबाहेर काढलं तर तुला काय वाटेल बरं? हा असं नाही करायचं बाई.
तिला काय वाटायचं?
हा
तिला फक्त राणीसारखं मजा मारायला पाहिजे, ती रिमोट घ्यायचा, टीव्ही समोर बसायचं. अहो खुशाल माझ्या इथं एवढं वय झालंय, माझा बाप वारून आता जवळपास पाच वर्ष झाले, एकटी आई आहे घरामध्ये फक्त, अजून पोर स्वार तर काहीच नाही आम्हाला.
हो. नाही.
अहो तिचं थोडं फारही करायला नको का? हा जर आता म्हातारपणामध्ये विचार करा, त्यांना काही कामं होत आहे का?
अहो ते जुन्या माणसाने लग्न काला करेल राहते आहे, सोना मुलं काल राहते आहे, आपली सेवा करायसाठी सून मुलं राहते आहे.
आणि सुनाय काबर करून आणते हा?
हा? आईला या पुरीला, या पुरीला आता माय ना डोकं सटकलं ना शांती.
अगं बोल ना, बोल ना, काय मुक्की झाली का?
हा
हा
आणि मला सांगा, माझ्या आईबापांनी जन्म कशासाठी दिलाय? हा हे दिवस पायसाठी दिलाय का?
नाही बरोबर, नाही बरोबर. नाही नाही जावई तुमचं काही चुकलं नाही, मला माहिती शांती.
नाही नाही जावाई बापू, आम्ही पदर पसरितो
हा.
अहो काय नका पदर पसरू, हिला आहे ना तुमच्या करायचंय, मी तिला इकडं आणून घातलंय, म्हटलं तू राय तुझ्या आईबापाकडं.
वाटलं तर.
आता आहे ना मी जातो, तुम्ही सांभाळा तिला, माझ्याकडे काय आणू नका तिला, मी जातो आता.
नाही नाही जावाई बापू, जावाई बापू असं नका करू.
ओ जावई,
अहो धरा ना.
नाही नाही नाही
जावई
नाही नाही या बा, या बा,
हो.
अहो आहे का ना?
तुमची माफी मागवतो आम्ही. एवढ्या वेळेस आहे ना मग आमच्या पोरीला पदरात घ्या बरं का, आम्ही तिला सांगतो समजून, असं नका करू, तिला टाकून नका जाऊ जावाई बापू.
मामी तुम्हाला काय समज समजावायचंय ना तुमच्या पोरीला समजावा, मला काही समजू नका बर का.
जावाई बापू ऐका ना एवढ्या वेळेस.
मी ना लय गरिबी दिवस काढले, तुम्हाला माहिती आहे का माझ्या आईनं माझ्यासाठी काय काय कष्ट केले, ते रक्ताचं पाणी केलं, हाडाचे काढ केले, हा मला मोठं केलंय, शिकवलंय, माझ्या जीवाला माहिती आहे.
अहो मला माहिती जावई बापू.
आणि खुशाल म्हणती तुमच्या आईला बाहेर काढा, म्हणजे काय लाज वाटते का हिला?
नाही नाही तिची चुकी आम्हाला मान्य आहे ना जावाई बापू.
तुम्ही तिला सांगा, मला काही सांगू नका.
पण जावाई बापू चहा तर घ्या ना थोडा चहा.
काहीच नको मला, तुमचं चाय
हा
जावई, ओ
नको, पाणी नको,
अहो दो
जावई.
काहीच नको तुमचं.
ऐका ना जावाई बापू.
शांती आता हे बरं झालं ना?
अहो मा काय चूक आहे त्याच्यामध्ये, मी तिच्यावर एवढे चांगले संस्कार करेले. तुमचे आई बाप आहे, मी कधी त्यांना खाली पाहते का? हा मग
अगं तो नाही खाली पाहिलं, तो कसं काय सासू सासऱ्याचं केलं सांग बरं.
अहो अजून माझे सास सासरे आहे, आहे का त्यांना काही ऊन एवढी तरी?
अहो तेच आई बाप म्हणायचे तुमचे.
हा मग थांबा आता, हिच ना हिची थोडी कान उघडणीच करू दे का ग.
हय का मुक्की झाली का? हा त्या जावाय बापूने डायरेक्ट पिशवी फेकून दिली. हा तुला लाज नाही वाटत असं वागायला?
तुला आज एवढा सोन्यासारखा नवरदेव पाहून दिला, गोरा पान येते एकूण तर एक पोरगा, हा त्याच्या घरीदारी चांगलं सगळं व्यवस्थित आहे. हा तो किती हौसानं मजानं राहिलं पाहिजे, सासू सासऱ्याचं ऐकलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. हा आणि कुशाल जावाई घेऊन आले तुला येणं फेकून दिलं साड्या ते कशी वागत तू अशी? हा
आता तुम्ही दोघं मला बोल राहिले, माझं ऐकून घेताल का?
काय ऐकत
काय ऐकायचं तुझं?
हा
काय ऐकायचं ग? हा लहानपणापासून तू पाहत नाही का?
तुम्ही त्यांचं ऐकला तर माझं ऐका ना.
तुझ्या आजी आजोबांना मी सांभाळीत नाही का? हा त्यांचं करीत नाही का?
अगं आई,
तू का लहान राहिली का आता? हा
माझं ऐक ना ग. तू त्यांचं ऐकलं, ते बडबड केलं, मी वाईट आहे.
बरं हा बरं ऐकू द्या, बोला बोल.
हा, त्यांची आई मला किती सासूरवास करते माहिती का तुम्हाला? माझं मलाच माहिती, रोज मी किती त्रास सहन करते त्या सासूचा.
हा काय कर
काय बरं काय त्रास येते थांब, काय त्रास येते म्हातारी?
मला आहे ना ती कोटावर बसते आणि ती हुकूम सोडत राहते.
हा
जेवण आण, पाणी आण, चहा आण, नाश्ता आण, एखाद्या राणीसारखी. मी
हा ना.
मग त्यानं
आहे मोलकरी निस्ती राबू राबू घेते.
नाही नाही मग तिनं तिनं सोन काल केली, काल केली?
तिने कोणाक मागायचं पाणी, कोणाक मागायचं जेवायला, कोणाक मागायचं?
अगं आई सगळं ठीक आहे, पण मग थोडं तरी उचलून घ्यावा ना, प्यायचा पाण्याचा ग्लास तरी भरून घ्यावा ना तिनं.
हा मग
एवढं काय मग मला मा कुत्र्यावर माझ्या मागच लागेल राहते नुसती.
वय झालं त्यांचं आता. हा
अगं येईन बाई घरात कोण आहे सास सासरे नवरा? अरे येईन बाई चार माणसं घरात, तुम्हाला अजून नाही पोर स्वार नाही काही. हा मग तुम्ही सेवा करते कोणाची मग? हा अरे ते तो आईबाप म्हणून समज ना. हा ज्याला ते आईबाप म्हणून समजले ना तर तुम्हाला कुठंच काही कमी पडणार नाही त्यांना ठेव.
अगं आई, माझ्या नवऱ्याचं काय टेन्शन नाही मला, पण माझी सासू आहे ना, पाच मिनटं बसलं का उठ भांड घास, उठ हे कर, इथं झाडू मार, तिथं कपडा मार, सारखी टिकी टिकी मारून तू बुजूर जाव, पाच मिनिट सुद्धा आराम करून.
हम्म.
मी वैतागले तिच्या या त्रासाला, म्हणून म्हणलं वेगळं राहायचं.
हा ना, हा का?
त्याच्यात त्यांना एवढा राग आला.
कोणातून वेगळं राहायचं ग? कोणातून वेगळं राहायचं तू?
सासू मधून म्हणले मी,
हा ना, सासू सासऱ्यांमधून
म्हणजे तिला काय तुला काय देर बाय आहे काय त्याच्यातून वाईल निघू राहील ना का?
अहो देर बाय तरी बरे राहते, अशी डेंजर ती सासू.
अरे काय शीतल बोल राहिली तू? हा आम्हाला तू खाली पाहायला लावून राहिली. हा
कोणी सांभाळायचं त्या म्हातारा म्हातारीला? कोण सांभाळणार मग?
अहो ग आम्ही समोर पण तिने नीट वागा आणि एवढा काय त्रास द्यायचा मग.
बरं आता मावला एक जर आपल्या गोट्याचं तो भावाचं जर लग्न केलं आम्ही, जर त्याच्या बायकोने जर आम्हाला वाईल काढून दिलं तुला बरं वाटेल का? हा तुला तर माहिती ना आपला गोट्या कसा आहे.
वाटेल का सांग बरं? हा
हा
आम्ही घराबाहेर निघल्यावर तुला वाईट वाटेल का नाही? हा मग तसं त्यांच्या आईवडिलांना जर तू केलं नाही त्यांचं, त्यांना टायमावर जेवायला दिलं नाही, खायला दिलं नाही, तर ते दा राग येईलच ना त्या पाहुण्याला. हा मग तुला इडं आणून सोडलं तर त्यांची काही चूकच नाही ना, तुझ्या वागण्यामुळे बरोबर त्यांनी इडं आणून सोडलं. हा
तुझ्या स्वतःवर म्हणते मला वाईल राहायचंय, आणि तो कस काय राहील त्याच्या आईला सोडून वाईली?
कस काय सोडील?
हा
तू तुझ्या आईवडिलांना सोडू शकते का? नाही शकत ना. मग त्यांचे आईवडील आहे ना ते बी, कस काय सोडतील ते? हा अगं डोक्यात धर जरासं. हा नुसती उम्या डुम्यासारखी खाली मान घालून राहिली.
तो डोक्यावर घेतली काय?
हा वरती पाय, माकड पाय, माकड पाय. हा
बरं का शांती, तो लाड तो लाड दिला जास्त.
अहो मी लाड नाही दिलं, मी मस्तीला हे करायचा प्रयत्न करते, पण तुमच्यामुळं डोक्यावर बसली ती.
हा. हम्म. हा बघ फामुळे
हा नको आपली वाणिकिनीची पोर आहे, नको आपली वाणिकिनीची पोर आहे, बसली ना.
मग खा प्यायचा खा प्यायचा लाड पुरीला का काय?
हा नाही नाही बसली ना डोक्यावर आता.
हा?
हा
चांगलं शिकवायचं, कधी चांगले स- संस्कार लावायचे. हा?
तीन माणसं घरात येईन मी, नवरा सासू सासरे, ते तिच्या जीवावर आलं करायचं.
हा?
हा
तुला मी सांगतो आता, हे बघ, हे तू आई करून मी आणली बरोबर, तो आज आजीला हिनं शेवटपर्यंत सेवा केली. जर त्याने तिनं जर नसतं केलं तर आपल्याला सुद्धा आम्हाला सुद्धा भीक मागावं लागली असती, माहिती का?
अगं बाई, यांच्या आईला बसल्या जागी उठवत नव्हतं, त्यांचे लुगडे खराब कपडे ये ते सगळं मी धुवायचे. हा नाही तर त्यांना विचारतो.
एक जागी जेवण आणून द्यायची डायरेक्ट.
हा आणि ना हे यांच्या त्यांच्याच पायापुण्याने ना आज या बाय एवढा मोठा बंगला, ही शेती वाडी, हे सगळे त्यांचेच आशीर्वाद आहे.
हा
म्हणून तू येड्यापाना करू नको. सास सासऱ्यांना आहे ना आईबापाच्या ठिकाणी समज का जसे काय माझेच आई वडील आहे काय, आणि त्यांचं सगळं करीत जाय, त्यांची सेवा केली तर तुला कामं येईल. आणि येड्यापाना करू नको तू, आता पिशवी भर आणि सरळ निघून जाय.
बरं तुला आई वडील किती दिवस पुरतील ग? किती दिवस आहे सांगा आयुष्याला तुला? कोण कोणाचं भाऊ भाऊ जाई राहती, तो इकडे इकडे राहून आय आयुष्याचा इकडे धावलं. हा मग हेच समजून घ्यायचं का आपले आईबाप कधीतरी मरणार आहे आणि आपल्याला आईबाप कवर राहणार आहे, मग आपले तेच सासू सासरे सांभाळायचे आणि तोच नवरा आपला व्यवस्थित अं, सांभाळायचा, त्याला वेळेवर जेवण द्यायचं, सासू सासऱ्याला जेवण द्यायचं, जे काम सांगितलं ते करायचं. हा
अगं पोरी शीतल, हे बघ, ज्या पोरी अशा वागत्या ना, असा अर्धवट विचार करताना त्यांचा संसार कधीच सुखाचा होत नाही, आयुष्यभर त्यांची कटकट कटकट चालू राहती. म्हणून आहे ना तू काय कर, चांगली राय, जसं असं समज का माझ्या आईवडील ये, त्यांच्या आईवडील ये नको समजू, तुझ्या आईवडील असे, तुझ्या आईवडील आहे असं समज तू. काय
तो सासरा तर वारेलच आहे बरोबर, मग आता फक्त कोण आहे तुला? फक्त एक सासू आहे, सासूचंच काम ऐकायचं आहे ना, आणि तो नवरा तर बाहेरच कामाला जातोय, काय संध्याकाळी सकाळी डबा घेऊन जाईल तर संध्याकाळी येईल ड्युटीवरून, बरोबर?
हा
मग कोण राहत दोघी सासू नाही तुम्ही? हां घरामध्ये कसं राहायचं व्यवस्थित, सासूबाईला वर म्हणायचं चला आता बाई जेवण करून घ्या, चला आंघोळ करून घ्या, पाठ घासू का? हां अशी सेवा केली ना बाई तर फळ मिळतं खायला. हा
जेवायला द्यायचं, सासूचं आथरून टाकायचं, डोकं इचरायचं, आत्या तुम्हाला काय देऊ असं म्हणायचं.
डोकं इचरायचं, हां
हा
गरम गरम करून द्यायचं खायला. हां तुला काय तो बापाच्या घरून न्यायचंय का? त्याचंच घ्यायचं त्याचंच करून घालायचंय, काय करायचं आपल्याला, बरोबर आहे की नाही?
बरं जाऊ दे आता, माझी चूक झाली. आई बाबा
हा
हां
मला माफ करा, आता मला नेऊन गेला माझ्या सासरी.
बरं थांब, आता पाहुणा पुढे गेला मला पाहू थांब.
असं नाही, राहू दे राहू दे बाई, तुझा संसार चांगला झाला ना, तुझाच काय तुझ्यासारख्या अनेक लेकींचा संसार चांगला हो.
मी काय तो शांती, मग जावायला फोन लावू का?
असं फोन लावा तुम्ही पटकन आवरा.
हा हॅलो जावाय बापू, तुम्ही जिकडे गेले ना तिकडे थांबा. हा मी लगेच घे- घेऊन येऊ राहिलो शीतलला. तुम्ही कुठे आता?
याला घ्या, याच्या पैसे सोनगावमध्ये आहे का? बरं बरं, तिथं थांबा, लगेच घेऊन या तुम्ही. बरं मी काय म्हणतो, शीतल आवरलं तो, चल घे. ए शांता, लोक पोच करू.
हा. हा जा मग हा.
हा चल.
बरं झालं बाई, गेली माझी शीतल. देवा अशीच सद्बुद्धी दे रे माझ्या पोरीला, तिचा संसार सुखाचा हो हीच देवाला प्रार्थना करते. जाऊ दे, तिला कळत नव्हतं अजून आल्लड आहे, पण गेली ना आता, दोन गोष्टी समजावल्या तिला, त्या पटल्या, गेली आता. बरं वाटलं मला बी. चला आता जाते.